आपली मस्त खीर आणि गुलाबजाम खाऊन झाले. आता खाली जाऊ, मखरची तयारी चालू करायची आहे. म्हणजे नानाने काहीतरी थोडंसं सामान बाकी होतं ते आणलं, फुलं वगैरे आहेत समजा. जे गेट लावायचं होतं त्याचं सामान सुद्धा आणलं. हे बघा इकडं ठेवले. पोचलो आपण दहिसर मोरीच्या CNG पंपवर. आपल्या इकडे कल्याण पाट्यावर पण नाही भेटली, भंडारलीला पण नाही भेटली. आता मस्तपैकी इकडे CNG भरायला लावले रिक्षा. पोचलो आहे शनी मंदिरावर मस्तपैकी. हे बघा, आणि आज गर्दी खूप आहे. पहिल्या श्रावणला मस्त अशा अमेझिंग लोकेशनवर पोचलाय. बघू शकता मस्त इथं मालगाडी सुद्धा चालले. हा आहे नारिवली आणि उत्तर शिव ब्रिज. इथं डेंजर गाड्या बुडतात पाऊस पाणी भरल्यावर. तर आम्ही पिटोर येणार, नाना खरंच लांगायला लागले, डेंजर आहे बघा. <laughs> मग आता टाकीन मी. मस्तपैकी घेतले कुल्फी खायला. ही बघ किती मोठी कुल्फी आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या नाक्यावर भेटतं मस्त. हॅलो गाईज, युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मस्तपैकी आता मम्मीने खीर घेतले बघा, इकडे गुलाबजाम पण आहे. चला पटापट खाऊन घेऊ. आणि तिकडे आपला कालचा ब्लॉग लावलेला मस्त पिटोरीचा बघू शकता तुम्ही. मम्मी पण बघते.
किती वाजता चालू आले?
आदर्शला सांगलं किती वारात चालू आहे. तर आपल्याला मखरचे पण तयारी करायची. नाना गेलं तर काहीतरी सामान आणायला. दाखवतो तुम्हाला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आपल्याला आता शनी मंदिरावर पण जायचं आहे थोड्या वेळाने. तर चला खाऊन घेऊ, या तुम्ही पण खायला. आपली मस्त खीर आणि गुलाबजाम खाऊन झाले. आता खाली जाऊ, मखरची तयारी चालू करायची आहे. म्हणजे नानाने काहीतरी थोडंसं सामान बाकी होतं ते आणलं. फुलं वगैरे आहेत समजा, आपली नॉर्मली फुलं तीच आहे प्लॅस्टिकची. तर बघूया कसं काय. टेबल पण कापायचं होतं आम्हाला, टेबल जरा हाईट होते त्याची. जे गेट लावायचं होतं त्याचं सामान सुद्धा आणलं. हे बघा इकडं ठेवले पाईप.
किती तारखेला पैसे काढले?
हां
पैसे किती तारखेला गेले?
मस्तपैकी आलो. नानीने दिलं आपल्याला आलूवड्यांची पानं. तर चला पटकन देऊ मम्मीला. पहिलं मम्मीला विचारलं पाहिजेत की नाही, तर मम्मी बोलले आण म्हणून. कारण की बघू आता आलूवड्यामध्ये चिंच टाकायला सांगितलं नानीने, बोलतात चांगलं लागतं. आता आमच्या घरात म्हणजे चिंच कमी टाकतात, पण आता टाकायला सांगितलं. मस्त पानं वगैरे मम्मीला दिली होती मगाशी. तर जे आले होते आपले वेल्डर लोक ते गेलेले, त्यांच्या गाल्यामध्ये अजून पाणी काय उपसला नाही. तर गाला असा आहे त्यांचा का खाली भागामध्ये आहे, तर त्याच्यामुळे आता ते उद्या येणार आहेत गेट बनवायला. आता मस्तपैकी मी घेतले जेवण करायला, म्हणजे मम्मी जेवण वाढते बघा समोर. तर पटापट जेवण करून घेऊ आणि मग आपल्याला जायचं आहे बघू शनी मंदिरावर. मगाशी बोललो मी हो, आता कोण कोण येतं अजून फिक्स नाही, विचार चाललाय, कारण की डेकोरेशनचं पण करायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्यामुळे. तर बघू जसं होईल तसं दाखवण्याचा प्रयत्न करेन. आजचा ब्लॉग जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जाऊन लगेच लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या ब्लॉगची नोटिफिकेशन आणि जुने ब्लॉग जे काय असतील ते तुम्हाला बघायला भेटतील. चला जेवल्यानंतरच भेटतो. निघालो आम्ही जायला. सुहानीचं बघ तोंड बघा.
मम्मी आणि पप्पा चाललेत दवाखान्यात, तर मी चाललो आहे दुसऱ्याकडे. कुठं चाललं तुम्हाला सांगितलंय, चला जाऊ. पोचलो मस्तपैकी, बघू कोण कोण, आम्ही तिघच जाणार आहोत का कोण कोण येतं. बघ रिक्षा पुसतो बाई, पुस पुस, पाणी पडला ना आता, पुस लवकर चल. निघायच्या टायमावर कसं पाणी येतं काय माहिती. अरे त्या शीट पुसतोय मस्तपैकी. हरेश अजून आला नाही, हर्ष आहे, हरेश नाही आला. पुस लवकर चल. तर चाललोय आपण शनी मंदिरावर मस्तपैकी. पुस ना, काय बघतो. It's finally निघालो आम्ही मस्तपैकी जायला तिघ जण. बघू कसं काय. आणि रोडचं म्हणजे काम चालू होतं नारिवली येथे, पण आता झालं असेल तर बरं असेल, कारण की 2 हप्ते ना, 2 हप्ते गेलो नाही. एका हप्त्याला आपला रक्षाबंधन होता आणि दुसऱ्या हप्त्याला असं काहीतरी काम होतं म्हणून काय गेलो ना आम्ही.
रक्षाबंधनला गेलतो मला सासवडीला जायला लागलं ना.
तू गेलता रक्षाबंधनला? हा, तू सासरवाडीला गेलता ना,
तो ना नारिवलीचा रस्ता बंद केला तिकडून, वडिवलीच्या इकडून जायला लागला.
वडवलीची म्हणजे काम चालू होता म्हणून. आता झालं असेल तर काम तर बरं. आणि उत्तर शिवपासून ब्रिज पासून ना तिथपासून झालं असेल तर अजून बेटर होत. पोचलो आपण दहिसर मोरीच्या CNG पंपवर. आपल्या इकडे कल्याण पाट्यावर पण नाही भेटली, भंडारलीला पण नाही भेटली. आता मस्त इकडे CNG भरायला लावले रिक्षा. हसतोय बाई, बघू शकता. नशीब इकडे भेटली, नाही तर पेट्रोल टाकून घरी जायला लागला असता. कारण की पेट्रोल रिक्षाला कसं आहे, याला म्हणजे CNGवर चालवतात ना काही लोक, बघा पेट्रोलवर चालू करतात, CNG अख्खे दिवस चालवतात, त्यांच्यासाठी ठीक आहे. हे पूर्ण CNGवर चालवतात आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होता. तर चला इथून भरू आणि मग आता दहिसरमधून निघू.
इकडून जायचं काय? कला ट्रॅफिक मध्ये मारायला जातं. हा, कला ट्रॅफिक मध्ये मारायला जातं.
मस्तपैकी पोचले आम्ही नारायणगावामध्ये. हरेशच्या सासूरवाडीला बघू शकता, असा बंगला आहे आणि आमच्या बाबाचा तिकडे आहे. ते ते बिल्डिंग दिसतं ना त्याच्या बाजूलाच आहे. आणि इकडे बघा मस्तपैकी आलूवड्यांची पाने लावल्यात, पण सर्व गेले, खराब झाली. डेट सुद्धा लावल्यात, गेली सगळी कामातून गेल्या. पाखराही खाली सगळं. हे बघ, आंब्याची झाडं, जांभळीची झाडं, सगळं काही लावले, पण रस्ता ठीक नाही आहे. तर चला घरात जाऊ आणि लगेच निघू. आपल्याला जायचं शनी मंदिरावर, त्याच्यासाठी काही सामान द्यायचं आहे म्हणून इथं आलेलो. इथून लगेच निघू. पोचलोय शनी मंदिरावर मस्तपैकी, हे बघा. आणि आज गर्दी खूप आहे पहिल्या श्रावणला.
फायनली मस्तपैकी दर्शन करून झालेलं आहे. आणि इकडं बघा तुम्हाला इथं सर्व रानभाज्या भेटतील. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की विजिट द्या. तर आता आपण आपली रिक्षा काढूया. मस्त अशा अमेझिंग लोकेशनवर पोचलोय, बघू शकता मस्त इथं मालगाडी सुद्धा चालले. हा आहे नारिवली आणि उत्तर शिव ब्रिज. इथं डेंजर गाड्या बुडतात पाऊस पाणी भरल्यावर एकदम. म्हणजे असं आता जी लास्ट 2 दिवसापूर्वी व्हिडिओ व्हायरल झालेली होती ती समोरच्या ब्रिज, ती पाण्याची टाकी दिसते ना, तिथली व्हिडिओ व्हायरल झालेली. निळजे घेसर तिथं हेरेर गेलेली आणि अशी तरलेली पूर्ण. इथं पण असंच झालेलं आमच्या सोबत सीन, जेव्हा मी ब्लॉग नव्हता बनत तेव्हा आम्ही गेलेलो ह्याच्या सासरवाडीला सोफा आणायला, म्हणजे ते बसायचे.
इथे बुडलेलो.
इथपर्यंत आलो आणि बुडलो. परत आम्ही रिटर्न काढली आणि वाकलन मार्गे तसं दहिसर मोरीवर निघलो
आणि ते दिवशी तिथंच पुरच बंद भरली, तिच्या हाताने टाकली त्यांनी तिथं.
परत.
हा अरे भरलेली इथं आणली, जाऊ सायलेन्सर बाहेर निघला, धाव चालवले, फार भारी झालेला.
तुला कोणी सांगले एकदा झालतं आपल्यासोबत घडलेला तर परत नव्हता ना जायचा. डेंजर इथं ना ॲक्च्युली जसा वाकलन आणि नेवालीमध्ये इथं काय आहे ना गाव, तिथं ब्रिज बनवले ना तसा, पण तो पण ब्रिज जाम मोठा बनवला एवढा ना का डेंजर. <laughs> 1 किलोमीटर प्लस ब्रिज होतो.
क्वेश्चन कुठे ब्रिज
इथून फक्त पटरी पार करायला एवढंच ब्रिज बनवायला पाहिजे होता. तर चला आता निघू मस्तपैकी. आम्ही आलोय मस्तपैकी परत त्याच बंधाऱ्यावर. हे बघा दोघा जण इकडे मी आरएस तिकडे आहे. तर चला पटाकन जाऊ. आज पाणी कमी आहे आणि फेज जास्त आहे. बोमट्या मारतो याला सोडू नको बोलतो तो. तर चला पटापट निघू बाहेर, थोडासा बाकी राहिले अंतर. फायनल निघालो आम्ही बाहेर, तर चाललो. आणि जे 2 दिवसाआधी आपल्याकडे पाणी भरलेलं, इथं पण पाणी भरलेलं. हे बघा कसं पूर्ण झाडं झोपल्यात, एवढा पाण्याला प्रेशर होता. आत्ता कमी आहे आणि त्या दिवशी वेगळाच अनुभव सर्वांना आला, नुकसान पण झालं लोकांचं. तर आता इथून निघू, आता डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटेन तुम्हाला. तेव्हा मस्त हवा खात. तर बघूया आता जायचं आहे पेट्रोल टाकायला, गाडीमध्ये पेट्रोल पण नाही आपल्या. ट्रॅफिक खूप लागले म्हणून बरं जा बघू नंतर टायमानं. दिव्याला जायचा बोलला ना, म्हणजे इथंच आमच्या भोईर कंपाऊंडला जायचा, पण ट्रॅफिक भोईर कंपाऊंड पण 4-4 5-5 लेन लावतात. परवाच्या दिवशी तुम्हाला ब्लॉगमध्ये बोललो मी का सगळं, म्हणजे आता कामावर सुटलं आणि जा ना व्यवस्थित घरी, कशाला 4 लेन लावतो. प्रत्येक रोडचं काम चालू आपणही समजू एक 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 लाईन तसा ना 4 लेन लावतात अशा रोडमध्ये. नको धड तिकडून पण येत ना गाड्या, धड इकडून पण जात ना.
तर आम्ही पिटोर येणार, नाना खरंच लंगायला लागले, डेंजर आहे बघा. <laughs> मग आता टाकीन मी 100%. हे बघ लंगत नाना, कारण की बोललो ना मला पाय दुखतं काही त्यांच्या अचानक डोंगरावर धरलं तर असा सीन होता. मस्तपैकी बसले आता जेवायला. बघा ही एक भाजी, एक भाजी आणि एक काहीतरी आहे चटणी वाटतं, भजी केलेत, भाकरी, पापड. आणि इकडं बघा यांची मस्ती झाली सगळ्यांची. शॉर्ट व्हिडिओ बघताना सांगतो पिक्चर लाव काय तर ते ना. मोबाईलमध्ये घुसले, हे मोबाईलमध्ये घुसले आणि ती टीव्हीमध्ये घुसले. डेंजर एक. काहीच फायनली निघालो मस्तपैकी नाक्यावर जायला. धीरजला फालुदा पाहिजे आणि माझा एक दुसरा काम आहे तो पण करून येतो पटकन. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर चला, काय झाले आंबे जेवली का? <laughs> आंबे बघ कशी थंडी लागली का तुला?
त्या दिवशी भिजले ना बाबू
हे
पुदिना ना.
काय हा ए येऊ तुला येऊ
दम द्यायचं तर येऊ बोलतस तिला. थोडं नंतर थोडस जेवून घ्या.
दम तर देतो तिला. हा चॉकलेट बिकलेट ना तिथं भेटेल.
ढकलाचं थोडं हे करा की मग गरम.
पोचलोय. माझं काम काय होतं माहिती आहे का? कुल्फ्या घ्यायला आलो मस्तपैकी त्यांच्याजवळ. आम्ही इथून कुल्फ्या नेतो आणि आईस्क्रीम ऑनलाईन मागवतो. तर चला पटापट कुल्फी निकाल आपने को. हे बघा 5 पटापट कुल्फ्या घेऊ आणि जाऊ मग. काहीच फायनली पोचलो घरी, आईस्क्रीम घेतलं तर जाऊ मस्तपैकी आणि नंतर खाऊ थोड्या वेळाने. बॉक्सरला वाटला का त्याचं सामान घेऊन आलोय. <laughs> आलंय बघा कसं पाहिजे तुला. हे बघ. त्याचं सामान आणलं ना मग त्याला वास येतो पण त्याचं सामान नाही येतो. तर बघूया सोहनीला मस्त चॉकलेट पण आणले, त्याला सर्दी होईल म्हणून नको. काय बघ डेंजर म्हणजे मस्तपैकी घेतले कुल्फी खायला. ही बघ किती मोठी कुल्फी आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या नाक्यावर भेटतं मस्त की 30 रुपयाला एक आणि भारी लागतं, टेस्ट पण भारी आहे, फालुदासारखी एकदम. काहीच फायनली मस्तपैकी कुल्फी आपली खाऊन झालेली आहे. चला तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.